इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
प्रतापनगर तांडा येथील कॅनॉलजवळ खेळत असताना अज्ञात कारणावरून लहान मुलास मारहाण केल्याप्रकरणी एकाविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील मारहाण अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार ते साडेपाच दरम्यान झाली असून भारत चव्हाण राहणार कुलकर्णी तांडा सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. तांड्याच्या मागील कॅनॉलजवळ श्रेयश हा मुलगा खेळत होता, तेव्हा भारत चव्हाण हा तेथे आला. त्याने मुलास लोखंडी पाईपने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्याने हाताने बेदम मारहाण केली. मारहाणीत श्रेयश हा जखमी झाला. हा प्रकार समजताच मुलाची आई शिल्पा रवींद्र पवार या धावत आल्या. त्यांनी मुलाला का मारता अशी विचारणा केली असता त्याने त्यांनाही शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. या प्रकरणी शिल्पा पवार यांनी फिर्याद दिली असून तपास हवालदार विशाल गायकवाड हे करीत असून भारत चव्हाण याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.